नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेत 6 आणि आज आहे आपल्याला मुंबईची रिझर्वेशन ट्रिप बऱ्याच दिवसानंतर. काल प्रायव्हेट ट्रिप होती, लेट झालं यायला, पण रिझर्वेशन आली, म्हणलं बरं आहे, चांगली गोष्ट आहे म्हणून रिझर्वेशन घेतली. 7:30 वाजता पिकअप आहे विमाननगरमधून. आता वाजलेत 6. मस्तपैकी गाडी चालू केली, आता गरम होती थोडी, करूया चालू. मस्तपैकी गाडी पुसून काढतो, म्हणजे टेन्शन नाही दिवसभर गाडी पुसावं लागते. मस्तपैकी गाडी वगैरे पुसली. आता बघतो आपली ट्रिप आहे का उडाली नेमकी. तुमच्या साठी सुद्धा सल्ला आहे, जर रिझर्वेशन ट्रिप हाय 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 <laughs> थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, याला म्हणते रिझर्वेशन ट्रिप. <laughs> किती मस्त दिसते बरं. चला, CNG तर रात्रीच भरला होता. आता जातो विमाननगर जवळजवळ थांबतो. तसं म्हणा 7:30चं टायमिंग आहे, आता 6 वाजलेत, पण जवळजवळ थांबलेलं सोपं जातं. लय लांब परत ऐन टायमिंगला काय प्रॉब्लेम झाला की मग वेळेत नाही पोहोचलं की लगेच उबर ट्रिप उडवतं. त्याच्यामुळं विमाननगरमध्ये जाऊन थांबूया. तसं म्हणा आज रक्षाबंधन आहे, आज पडलीच असते ट्रिप. <laughs> रक्षाबंधनला गेल्या वर्षी लय ट्रिपा होत्या, या वर्षी मी सावधच होतो, म्हणलं या रक्षाबंधनला कुठल्या बी परिस्थितीत मुंबईला जावंच लागन, नाहीतर म्हणलं लय वाईट परिस्थिती आहे. 2-4 दिवस धंदा लय स्लॅक होता. तसं म्हणा परदेशी चांगला धंदा झाला, आळे फाट्याला जाऊन आलो. काल एक प्रायव्हेट ट्रिप होते आणि आज मुंबईला 3 दिवसात चांगलं वातावरण गरम गरम आहे. असंच भविष्यात गरम राहावं असं अपेक्षा करतो, नाहीतर धंदा कमी असल्यावर लय अवघड जातं. तसं म्हणा 2 काड्या पेट्रोल आहे, पण मला वाटतं मुंबईला जायचं म्हणल्यावर भरलेलं सोपं जाईन. लका लका गर्दी नाही. लका कुठं आहे पेट्रोल? आयला 500 रुपयाचं पेट्रोल तर टाकलंय, पण गाडी काय वाढली नाही बघ. गाडीत 500 वाढत असती, पण नाही वाढली. मग आता काय करतो, बळच वाढवायला होतं का काहीतरी 2 नंबर केलं काय? 2 काड्या पेट्रोल आधी होतं आणि आता बी 2 काड्या आहे, काय कळा नाही मला. 500 रुपयाच्या पेट्रोलमध्ये एक काडी वाढते की नाही मित्रांनो, तुम्ही सांगा बरं. माझ्या माहितीप्रमाणे वाढते का तर 500 रुपयाच्या मध्ये जवळजवळ 5 लिटर पेट्रोल येतं आणि वाढायला पाहिजे, पण का वाढली नाही भाऊ? काहीतरी 2 नंबर विषय झालाय वाटतं माझ्यासोबत, पण आता कसं काय धरणार ना, टाकल्यावर कसं काय म्हणायचं तुम्ही टाकलं नाही. <laughs> आता आलो इथं रामवाडी मेट्रो स्टेशन पाशी, जवळजवळ येऊन थांबलोय. इथं काय अजून कस्टमरचं लोकेशन आलेलं नाही आणि वाटेत येत असतानाच मला कस्टमरचा हा फोन आला. तुम्ही फोन ऐका.
तर ना आम्ही दोघी जणी आहेत ॲक्च्युली.
हां.
एक जण मी इथे अल्फा प्रिमिओमध्ये, तर एक जण नोवोटेलमध्ये आहे. तर त्या जर्नीमध्ये हां.
दोन्ही पण विमाननगरमध्येच आहे ना दोन्ही?
विमाननगरमध्येच आहे. हो हो हो.
ठीक आहे, मग जरी फिरून जावं लागलं तरी आपण करू पिकअप त्यांना.
मग मला घेऊन मग तुम्ही तिकडे आपण पिकअप करायला जाऊ, राईट? एक मला असं वाटतं 500 किलोमीटरच्या अंडरमध्येच आहे.
ओके ओके. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय.
नो प्रॉब्लेम, चालेल. मग मी 7:30ला येते खाली, ठीक आहे?
Okay okay okay.
ठीक आहे, चालेल. आपण लवकर नाही जर्नी स्टार्ट करू शकत ना?
हो, निघू शकतो मी. तुम्हाला आता पोहोचलो की कॉल करतो. मी आत्ता शनिवार वाड्यापाशी आहे. एक 20 मिनिटात पोहोचतोय तिथे.
20 मिनिटात का? बरं ठीक आहे, मग मी पटकन आवरायला घेते.
हो.
समजा लवकर झालं तर मग लवकर जर्नी स्टार्ट करू मग आपण, ठीक आहे?
ओके. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मी पोहोचल्यावरती एक कॉल करतो तुम्हाला.
मला.
कस्टमरची कोणतरी फ्रेंड आहे, त्यांना आपण 500 मीटरच्या अंतरावरून पिकअप करायचे म्हणलं ठीक आहे, होऊ शकतं ॲडजस्ट. असे कस्टमर असल्यावर जरा मनातून म्हणजे जरा समाधान भेटतं की बाबा ड्रायव्हरला बी जरा म्हणजे ह्याच्यात धरतायत, ते नियोजनात धरतायत, विचारपूस करतायत. नाहीतर काय काय कस्टमर तुम्हाला सांगतो, एक कस्टमर मला असे भेटले होते खर्ड्यातून, त्यांना पिकअप केलं होतं आणि त्यांचा कोथरूडमध्ये कोणतरी मित्र होता, तर म्हणले ऑन the vetch आहे, कोथरूडमधून जाऊ आपण. तर कोथरूड कोणत्या अँगलने ऑन the way पडतो बा? <laughs> असं नको व्हायला. असे कस्टमर असले ड्रायव्हरला बी जरा विचारपूस करणारे, आणि विमाननगरमध्ये समजा थोडंफार असलं इकडे तिकडे तरी ॲडजस्ट होऊ शकतं, नाहीतर मग ड्रॉप ॲड करायचा असतो नियमाने. पण ठीक आहे, विमाननगरमध्ये 500 मीटरच्या अंतरावर आहेत म्हणले काय प्रॉब्लेम नाही. आणि कस्टमर त्यातून म्हणले की बा लवकर निघू नाही शकत का, तरी बरं तरी मी वेळेत आलो इथं. पण विषय काय आहे मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सांगतो, कस्टमर जर तुम्हाला असं म्हणले की लवकर नाही निघू शकत का रिझर्वेशन ट्रिपला, तर काय आहे की <laughs> ड्रायव्हर जर जवळ असला ना तर ड्रायव्हरला ती लवकर स्क्रीनवरच ही येत नाही. म्हणजे आता 6:50 झाले जवळजवळ, तरी पण अजून रिझर्वेशन ट्रिप स्क्रीनवर आली नाही. ट्रिप जोपर्यंत स्क्रीनवर येत नाही तोपर्यंत ट्रिप चालू करू शकत नाही. म्हणजे ही जवळजवळ आता 7:30चा पिकअप टायमिंग आहे, ही जवळजवळ 7:10, 7:15ला स्क्रीनवर येणार ट्रिप. 10 ते 15 मिनटं अगोदर स्क्रीनवर येते. जर लय जवळ ड्रायव्हर असला तर, लांब असलं तर मग अगोदरच येते बरं का. त्याच्यामुळं जर कस्टमर जर असं म्हणत असतील तर तुम्ही रेडी होऊ नका की बाबा लवकर निघू. तसं म्हणे असं म्हणत नाहीत, लेटच होतं, पण हे कस्टमर जरा चांगले आहेत म्हणून लवकर निघू म्हणले. असं कधी होत नाही की बाबा लवकर निघायचे, 5-10 मिनटं लेटच होतं. पण चला ठीक आहे, असू द्या. आता परत त्याच्यावर परत कस्टमरचा फोन आला की 7:30लाच निघू म्हणून, काय प्रॉब्लेम नाही. त्यांचे मित्र आहेत ते अजून रेडी नाही आहेत, मग ठीक आहे चालतंय म्हणलं, काय विषय नाही. ही ट्रिप पिकअप करायला आलो तेव्हा मला जुने दिवस आठवले, जुने लय रिझर्वेशन मारले राव उबरच्या म्या. आणि खरंच उबरच्या रिझर्वेशन ट्रिपला कस्टमर बी जरा स्टँडर्ड राहतात आणि म्हणजे क्वालिटी कस्टमर म्हणतो ना आपण ते. का तर रिझर्वेशन ट्रिप असं म्हणजे नॉर्मल कस्टमर बुक करीत नाही, कस्टमर डायरेक्ट रँडम बुक करतं. पण रिझर्वेशन बुक करणारे लोक म्हणजे डेली अपडाऊन करणारे असतात मुंबई पुणे, चांगले कस्टमर लागतात. आणि विषय काय आहे की आता उबरने 2 नंबर चालू केलं नाही तर आमचा उबरवर लय भरोसा होता. कसं आहे ना, उबरला मी आतापर्यंत कधीच आयुष्यभर दोन नंबर कधीच केलं नाही, कधीच उबरची ट्रिप कॅन्सल करून नेली नाही, कधीच काय नाही. लय विश्वास होता माझा उबरवर. मला नव्हतं वाटलं की उबर बी रिझर्वेशन ट्रिपमध्ये असं दोन नंबर करीन चालू. तसं म्हणा, मी तुम्हाला सांगतो, मी दोन नंबरनी ट्रिपा घेत नाही. याचं मी चॅलेंज लावू शकतो कोणासोबत बी. कोणाला बी माझा मोबाईल बघायचा असेल तर कधी कुठं बी येऊ शकतो. फक्त काहीतरी चॅलेंज लावा, म्युझिक सिस्टम देताना बाबा मला मी तुम्ही जर हरलात तर. का तर मला बी माहिती आहे, मी दोन नंबरनी ट्रिपा घेत नाही, जे आहे ती एक नंबरनीच घेतो. नाही तर माझ्या व्हिडिओ खाली कमेंट येत आहेत की बुवा तू दोन नंबरनी ट्रिपा घेतो, तर दोन नंबरनी नाही भावांनो, एक नंबरनी घेतोय. कष्ट करावं लागतात, घाम नाही आला आता पण कष्ट करावं लागतात. आणि उबरच्या रिझर्वेशन ट्रिपा खरंच एक नंबर चांगल्या ट्रिप आहेत. उबरला जर त्यांचं नाव वाचवायचं असेल ना तर क्वालिटी ड्रायव्हरला क्वालिटी कस्टमर द्या, हेच माझं सांगणं राहील. कसं आहे ना, जे ज्यांना त्या रेटिंगनुसार ट्रिपा जातात ना किंवा ॲक्सेप्टन्स रेटनुसार, ते एकदम बेस्ट सर्व्हिस आहे उबरची. उबरची आधी लय मस्त सर्व्हिस होती, जो चांगला काम करीन ना त्यालाच ट्रिपा जायच्या. पण आता कसं आहे, तुमची रेटिंग किती असू द्या, काही असू द्या, तुम्ही कमिशन फेकलं की डायरेक्ट तुम्हाला ट्रिपा येते. तर जाऊ द्या, आता विषय सोडून द्या. आज रक्षाबंधन आहे म्हणून मला हुकून चुकून आली असेल ही ट्रिप, पण ठीक आहे, चला असू द्या. अशा पद्धतीने आपल्याला आलेली आहे कस्टमरची ट्रिप लोकेशनवरती. तसं म्हणा जवळ येऊनच थांबलो आहे मी. 2.3 किलोमीटर पिकअप लोकेशन आहे. 7:30चा पिकअप टायमिंग आहे, पण बघा अर्धा तास अगोदर आली म्हणू शकतोय आपण. 6:55 झालेत, 7:30चं पिकअप टायमिंग आहे. कुठे गेलं? 7:30चं पिकअप.
हॅलो.
आता आलोय लोणावळ्याच्या घाटामध्ये, पण आज रक्षाबंधन आहे आणि कसे आहे, मुंबईवरून पुण्याला जे गाड्या येतात ना तिथं घाटात फार फार ट्रॅफिक जाम होतं. त्याच्यामुळं शनिवार, रविवार आणि शुक्रवार नेहमी पुण्याकडून जाणाऱ्या गाड्या थांबवून ठेवतात आणि दोन्ही लाईननी मुंबईहून येणारं ट्रॅफिक सोडतात. हे आजकाल रोजचंच कंडिशन आहे. का तर आधी असं होत नव्हतं, पण आता रोज रोजच व्हायला लागले. आता 20 मिनटं झालं थांबलो एकाच जागेवर, आता अजून किती वेळ थांबावं लागते काय माहिती. अजून एक गोष्ट सांगायची होती की आता येताना एक गाडीमधून दोन मुलं बाहेर आली होती सनरूफमधून. तर भावांनो मला सांगायचं आहे की सगळ्यात जास्त स्ट्रिक्ट रूल मुंबई पुणे एक्सप्रेसवेचे आहेत. महाराष्ट्रात कुठंच असे नियम नसतील तसे नियम मुंबई पुणे एक्सप्रेसवेला कॅमेऱ्यातून राईट कॅच करते. तर आम्ही रोज ये जा करतो म्हणून सांगणं आहे की बुवा तुम्ही सीट बेल्ट जरी नसला घातला ना तरी 2000 रुपये फाईन येतं. आणि म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की मुंबई पुणे एक्सप्रेसवेला असल्यावर तरी नियम तोडू नका. आणि असं नाही की ते माफ होतात, RTOने टाकलेले फाईन असतात, ते फाईन भरल्याशिवाय इन्शुरन्स निघत नाही, ट्रान्सफर होत नाही.
आणि जे जे लोक ह्या ट्रॅफिकमध्ये मुंबई पुण्याचे अडकतात ना, त्यांना माझा एक सल्ला आहे की ज्यावेळेस गाड्या ह्या सगळ्या सोडल्या जातात ना, त्यावेळेस असं लाईन चेंज करायच्या भानगडीत पडू नका. काय होतं, लाईन चेंज करताना मागच्या माणसाला ब्रेक दाबावा लागतो, मागचा माणूस सावध नसतो, तो गपकोने ब्रेक दाबतो की असं बऱ्याच वेळा झालेलं आहे की बुवा लाईन चेंज करायच्या नादात ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यामुळं सावधगिरीने सरळ चालत जा. तिन्ही लाईनी जवळजवळ सेमच चालतात, थोडा मागं पुढं अंतर होतं, त्याच्यामुळं सरळ चालायचं, लाईन चेंज करायची नाही. का तर रिलीज केल्यावर सगळे संगच निघतात ना, त्याच्यामुळं गर्दी गर्दीत लोकांना वाटतं मी पुढे जातोय का काय.
सो माझा जो ड्रॉप होता तो विमाननगरपासून डोंबिवलीपर्यंत होता. खूप छान प्रकारे गाडी पण चालवली होती, प्रॉपर सर्व्हिस पण दिली आणि त्याबरोबर आपले मराठी माणूस म्हणून प्रॉपरली सगळं <laughs> मॅनेज केलं. Thank you.
Okay, thank you. अशा पद्धतीने ट्रिप तर एंड केलेली आहे आणि खूप जास्त मागणी आहे. असं तर आयो आज तर लई लाल लाल झालंय गड्या. हा एवढं लाल लाल बघितलं असं वाटतं जेवण सुद्धा नको करायला. अशा पद्धतीने आपल्याला 2076 रुपये भेटलेले आहेत आणि मुंबई अशी लाल लाल झालेली आहे.
व्यक्तीशी बोलत आहात
कशाला आमचा रूम पार्टनर.
होल्डवर ठेवला.
हां, तर काय विषय आहे, आता चालू केलं की लगेच पडन, पर कसं आहे गाडीमध्ये CNG टाकतो आणि जेवण करतो. मस्तपैकी इथं गाडी लावली, आता जेवण करतो मस्तपैकी, लगेच चालू करतो. ट्रिप लगेच पडू शकते, लाल लाल झालंय नुसतं. मस्तपैकी जेवण करून आलो, आता जातो CNG भरतो आणि करतो लगेच चालू. लका आज नशीब लगेच साथ देत आहे, 2 मिनिटात लगेच CNG भरला, अजिबात एक सुद्धा नंबर नव्हता आणि 1 किलोमीटरवरच होता CNG. आता करतो चालू, तुम्ही आता फक्त मजा बघा. रिझर्वेशन तर आली बो, नको. वाव नाशिक. नको नाशिक नको. पडली बो 2800. कुठं पडली बो ही? सोरतापुडा फाटा कुठं आला बो सर? सर कुठं आला काय आहे का ओळखीचा? 5 तास 30 मिनटं म्हणजे डायरेक्ट नेहमी रात्रच व्हायची. हडपसरच्या पुढं दिसतंय हे. वा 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 वा, असे दिवस रोज असायला पाहिजे. पडली नाशिकला का? नाशिकला लयच डिमांड आहे, काय विषय? नको नाशिक नको. आयला पुण्याची काय पडना बो. वा पालघर इतकी डिमांड आहे तरी बी उबर रेट नाही देणार म्हणजे नाहीच देणार. इतका हरामखोर उबर आहे. अरे दादा पुण्याची दे.
लका जिकडली नाही तिकडलीच बरी सुसती याला. थांबा जरा गो होम टाकतो. गो होम टाकल्याशिवाय जमायचं नाही. मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये तुम्ही सुद्धा सावध राहा बरं का. का तर हे जिकडली नाही तिकडली बरं देतं. आणि कसं काय होतं, आता दाट दाट ट्रिपा पडतात म्हणून ठीक आहे बघतो आपण. जनरली एवढ्या दाट दाट वाजत नाहीत. आणि जिकडली तिकडली जर उचलली तर कुठाली बी देतं हे आणि रेट बी देत नाही, असा विषय आहे. पण काही म्हणा, असं जर ट्रिपांचं डिमांड असलं ना तर ड्रायव्हरला बी आपली बाजू मांडता येते. आता कस्टमर लोक बरेच रिक्वेस्ट करतायत की बॉ त्यांना गाड्याच भेटणार रक्षाबंधनसाठी. आणि डिमांड जर नसली ना तर चार कस्टमर चार बेगा तरी सुद्धा ड्रायव्हर म्हणतोय थांबा थांबा आलो आलो कॅन्सल नका करू. तसं म्हणा मी नाही म्हणत, पण बरेच लोक असे. आता माझा मित्र काल परवा दिवशी लोणावळ्याची ट्रिप 5 गाड्यांना घेऊन आलता बघा. मग म्हणलं ट्रिपच पडा नाही तर काय करू, MT येण्यापेक्षा म्हणलं आणलं 5 गडी. <laughs> आणि आज तर काय मापच नाही, ट्रिपाच ट्रिपा. पण ही 2 दिवसाची दिवाळी आहे. अथक ट्रॅफिकच्या प्रयत्नानंतर आता आलोय लोणावळ्याच्या फूड मॉलला. आता मस्तपैकी कुपन घेतो. मॅडम एक कुपन द्या.
काय नंबर आहे?
MH 12 YB 2158. तुम्हाला दाखवतो कुपन कुठं घ्यायचं. हे कोणता मॉल आहे हो सर? SP. तसं म्हणा ह्या मुंबईहून जर पुण्याला येत असताना तुम्ही तर त्या मोठ्या मॉलला भेटतं. आणि जर SP petrol pump आहे का बघा, ह्या दुकानात भेटतं बघा. हे दिसतंय का, इथं भेटतं ड्रायव्हरचं कुपन फुकट. ह्याच्यावर काय काय भेटतं? चहा आणि वडापाव भेटतो फुकट. तुम्हाला सांगतो आज रक्षाबंधन आहे, ट्रिपा तर इतक्या भयंकर होत्या, मुंबईतून लय ट्रिपा वाजत होत्या, पण इतकं मापापेक्षा जास्त ट्रॅफिक आज पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये सुद्धा. अरे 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 काय करणार रे, उभे उभेच पडतोय मी तर. कुठे गेले सर? आलो आलो, मित्र आहेत आमचे. आईला आज नशीब लय जोरावर आहे गड्या. लोणावळ्याचा घाट जवळजवळ मोकळाच आहे, नाही तर सकाळी इतकं ट्रॅफिक होतं, मला टेन्शन आलं. तुम्हाला कोणी जायला सांगितली होती तिकडली ट्रिप? मी राईट निवडून ट्रिप घेतली. सरांना जायचंय लोहगावला आणि सरांनी ट्रिप घेतली नांदेड सिटीची, आणि मी आहे नऱ्यात राहायला. मी ट्रिप घेतली भोपूळ, ते आपलं कोणती घेतली? हा भोपोडी, भोपोडीची ट्रिप घेतली. ट्रॅफिक मला लई लागणार नाही, MT जायची वेळ आली तरी जातोय. तर सरांना ड्रॉप दाखवतोय 7 वाजता आणि मला इतका विश्वास आहे गुगल मॅपवर 8 वाजता ड्रॉप होणार आहे.
नरे ब्रिज, ते आपलं वारे ब्रिज वाकडला इतकं जाम झालंय ना, मापच नाही. आणि आज असे बऱ्याच ट्रिप वाजत होत्या, पडली लगेच का वेट केली?
लगेच.
लगेच पडली सरांना लगेच.
ड्रॉप करायच्या आधी 10 मिनिट.
सेडान इंटरसिटी का गादी?
आधी.
वा, छान. तुमच्या माहितीसाठी सांगतो की जर तुम्हाला जर लई टाइमपास करायचा नसेल ना फूड मॉलला, तर या छोट्या फूड मॉलला घेऊन या. जर मोठ्या फूड मॉलला गेले की कस्टमर असं दुकानाला दिसल्यावर कवर बी टाइमपास होतोय. त्याच्यामुळं हे HP petrol पंपाच्या पुढचा फूड मॉल आहे ना, तिथं घेऊन यायचं. इथं फुकट चहा आणि वडापाव भेटतोय, मस्तपैकी नियोजन होत आहे. आणि असं काही जास्त फरक नाही, दोन्ही बी जवळच आहे. पण आता मी बी दरवेळेस तिथं थांबत असतो बरं का, मला बी जरा बरं वाटतं. पण आमचे सर म्हणले पुढच्या पुढच्या फूड मॉलला ये, मग ह्या वेळेस आलो इकडं. हा HPचा पंप आहे आणि हा फूड मॉल आहे. हे तर आता मी ऐकले की बुवा ऑनलाईन CNG pump झाला आहे. मग आता काय माहीत बुवा ऑनलाईन झाला झालाय वाटतो. आता वाजलेत 7 आणि आता आपण केले ड्रॉप पुण्यामध्ये कस्टमरला. लोणावळ्याच्या घाटात तर काय ट्रॅफिक लागलं नाही, पण पुण्यामध्ये इतकं ट्रॅफिक लागलं की हाऊसच मिटली पुण्याला मुंबईला जायची. पण बरं आहे का तर ज्यांनी पुण्यामध्ये आज गाडी चालवली त्यांची तर पुरीच वाट लागली. आज मापापेक्षा जास्त ट्रॅफिक आहे जरा, पण ठीक आहे. आज रक्षाबंधनमुळे धंदा बी तसं तगडा आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. आपले झाले तर किती झाले तर 3700 रुपये झाले तर म्हणजे चांगलं झाले असं म्हणायला काही अडचण नाही. पद्धतीने आपण आलो आहे आता रूमवर. मस्तपैकी येता येता एक 300 रुपयाची ट्रिप घेऊन आलो आहे. 4000 रुपये धंदा झाला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.